व्हिएतनाममधील प्रसिद्ध हा लाँग बे इथं शनिवारी दुपारी पर्यटकांना घेऊन जाणारी बोट उलटल्यानं किमान चौतीस लोकांचा मृत्यू झाला. अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे ही दुर्घटना घडली. हा लाँग बे इथं पर्यटकांना घेऊन जाणारी बोट उलटल्यानं मोठी दुर्घटना घडली. व्हीएन एक्सप्रेसच्या माहितीनुसार बोटीमध्ये अठ्ठेचाळीस प्रवासी आणि पाच क्रू मेंबर्स होते. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाजवळ ही घटना घडली. हनोई येथून अनेक कुटुंब पर्यटनासाठी आले होते, ज्यात वीसपेक्षा जास्त मुलांचा समावेश होता. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी अकरा लोकांना वाचवलं आणि चौतीस जणांचे मृतदेह बाहेर काढले. अजूनही आठ लोक बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. अधिकाऱ्यांकडून दुर्घटनेच्या कारणांचा तपास सुरू आहे आणि बचाव कार्य रात्रभर सुरू होते. पंतप्रधान फाम मिन चिन यांनी मृतांच्या कुटुंबियांबद्दल शोक व्यक्त केलाय. त्यांनी संरक्षण आणि सार्वजनिक सुरक्षा मंत्रालयांना तातडीनं शोध आणि बचाव कार्य करण्याचे आदेश दिले. घटनेच्या कारणांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. हा लाँग बे परिसरात राहणारे ट्रॅन टोंग ट्रोंग हंग यांनी सांगितले की दुपारी दोनच्या सुमारास अचानक हवामान बदलले. आकाश काळे झाले. पायाच्या बोटाएवढ्या गारा, जोरदार पाऊस, वादळ आणि विजा कडाडत होत्या, असं ते म्हणाले. या वादळामुळं हनोई, थाई गुएन आणि बॅक निन या उत्तरी प्रांतांमध्ये जोरदार वारे आणि पाऊस झाला. हनोईमध्ये जोरदार वाऱ्यामुळे अनेक झाडे उन्मळून पडली.